माननीय तटकरे साहेब, विधानसभेचे माजी अध्यक्ष माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, राजेश भैया, आपल्या विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते माननीय dhananjay munde साहेब, माननीय गणेश दुधगावकर साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि या मतदारसंघाचे आपले सर्वांचे प्रतिनिधी आमचे तरुण सहकारी विजय भांबळे, या कार्यक्रमाला आलेले व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, संघर्ष यात्रेच्या निमित्ताने अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला karjmafi द्यावी या मागणीसाठी चांदापासून बांद्यापर्यंत अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या दारात जाण्याचा प्रयत्न केला. त्याला पार्श्वभूमी होती. अडीच तीन वर्षात महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यावर अनेक संकट आली. संकटानं पिचलेला शेतकरी आत्महत्येकडे जायला लागला. देवेंद्र फडणवीसांचं सरकार आल्यानंतर नऊ हजारापेक्षा जास्त आत्महत्या झाल्या आणि हे आत्महत्याचं सूत्र संपावं यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आम्ही सरकारला दोन तीन वर्ष सतत आग्रहाने सांगत होतो की या महाराष्ट्रात karjmafi करा. देवेंद्र फडणवीसांचं एकच पालुपद की आम्ही karjmafi नाही, कर्जमुक्ती करणार आहोत. एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तिसरं वर्ष लागलं, पण कर्जमुक्ती नाही आणि karjmafi नाही. आम्ही सरकारला सांगायला लागलो आत्महत्या वाढतायत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात आम्हाला विचारलं की तुम्ही म्हणताय ती karjmafi दिली तर महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या थांबवेल काय?
आम्हाला जरा लेखी गॅरंटी द्या, मग आम्ही कर्जमाफी देतो. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजपर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी एवढं उद्दामपणाने उत्तर दिलं नसेल, पण देवेंद्र फडणवीसांनी आमच्याकडून गॅरंटी मागितली. आम्ही सांगितलं ती द्यायला तयार आहे, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज एकदा माफ करा. आम्ही एक संघर्ष यात्रा काढली. आमचे एकोणीस आमदार निलंबित केल्यानंतर ज्यावेळी सभागृहात काही ऐकून घेण्याची मनस्थिती सरकारची नाही, त्यावेळी आमच्या संघर्ष यात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या जनतेने दिला. आणि त्यानंतर पुणतांब्याच्या संपानंतर शेतकरी महाराष्ट्रात पहिल्यांदा संपावर गेल्यानंतर महाराष्ट्र सरकार घाबरलं आणि आमच्या तीन साडेतीन वर्षाच्या संघर्षानंतर महाराष्ट्राच्या सरकारच्या मनात नसताना सरकारने कर्जमाफी दिली. विजयरावनी मगाशी सांगितलं, आठ महिने झाले कर्जमाफीचा दमडा न मिळालेले महाराष्ट्रात लाखो शेतकरी आहेत. आपल्याला ऑनलाईन कर्जमाफीचे अर्ज भरावे लागले, आपण तेही भरले, पण पैसा कमी खर्च व्हावा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या हातात जास्तीत जास्त पैसे न देण्याची भूमिका सरकारची असल्यामुळं अनेक निकषामुळं महाराष्ट्रातला मोठ्या प्रमाणातला शेतकरी आज वंचित राहिलेला आहे. आणि म्हणून आम्ही पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर आलोय. कर्जमाफी सरकारने नाईलाजाने दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आम्ही सगळ्यांनी अजितदादांच्या नेतृत्वाखाली जो आग्रह धरला त्यामुळं घाबरून जाऊन देवेंद्र फडणवीस सरकारने आपल्याला ही कर्जमाफी दिलेली आहे. मनात नसताना एखादं काम करायला लागलं की ते अर्धवट करायचं, तीच भूमिका देवेंद्र फडणवीसांची गेल्या तीन महिन्यात आम्ही बघतोय. कसं जास्तीत जास्त शेतकऱ्यांना गाळता येईल यादीतनं, तो प्रयत्न देवेंद्र फडणवीसांचं सरकार करतंय. गेले तीन साडेतीन वर्ष महाराष्ट्रात आपण त्यांना निवडून दिलं, काही चांगलं होईल या भावनेनं यांना पंधरा वर्ष झाली आहेत, आता बदलून बघू, ही आपल्या सगळ्यांच्या मनातली भावना होती. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातल्या सत्तेमध्ये बदल केला. दिल्लीमध्ये बदल झाला, महाराष्ट्रात बदल झाला. ठीक आहे, राजकारणात चांगले आणि वाईट दिवस येतात. आम्ही विरोधी पक्षात बसलो. विरोधी पक्षात बसल्यानंतर गेले तीन साडेतीन वर्ष महाराष्ट्राच्या सरकारने घेतलेले अनेक निर्णय आम्ही बघतोय.
नरेंद्र मोदींनी घेतलेले निर्णय बघतोय आणि आम्हा सगळ्यांना मित्रांनो आता चिंता वाटायला लागली आहे की महाराष्ट्र या सरकारच्या नेतृत्वाखाली आता अधोगतीकडे निघालेला आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या सरकारच्या काळामध्ये डाळ थोडीशी वाढली तरी संघर्ष व्हायचा, आंदोलन व्हायची. या सरकारच्या काळामध्ये एक्क्याऐंशी रुपयापर्यंत पेट्रोलचे दर गेलेले आहेत. शेजारच्या पाजारच्या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारताच्या शेजारच्या दुसऱ्या देशांमध्ये जर बघितलं तर तिथंही पेट्रोलचे दर कमी आहेत. पण नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर फार महाग करण्याचं काम या सरकारनं केलं. कारण मित्रांनो, अर्थव्यवस्थेची वाट लावण्याचं काम मागच्या वर्षभरात या सरकारनं केलं आणि त्या अर्थव्यवस्थेवर नियंत्रण ठेवायचं असेल तर सगळ्यात मोठा मार्ग म्हणजे पेट्रोल आणि डिझेलच्या माध्यमातून कर गोळा करा, म्हणजे सरकारच्या तिजोरीत पैसे येतील. ही मानसिकता मित्रांनो या सरकारची आहे. आणि म्हणून आज मुंबईमध्ये कालच पेपरमध्ये वाचलं, एक्क्याऐंशी रुपयापर्यंत पेट्रोलचा दर गेला. बांगलादेशमध्ये, पाकिस्तानमध्ये, सिलोनमध्ये, नेपाळमध्ये, अफगाणिस्तानमध्ये कुठेही जावा, एवढं भारतातलं एवढं महाग पेट्रोल मित्रांनो कुठं मिळत नाही. आणि म्हणून आपण विचार करायला पाहिजे की आपल्या देशामध्ये, देशातल्या आसपासच्या देशांमध्ये, युरोप खंडामध्ये महागाईचा दर हा एक आणि दीड टक्के असताना नरेंद्र मोदींच्या देशातल्या महागाईचा दर साडेचार पाच टक्क्यापर्यंत आहे. आज आपण गेल्या काही काळातली नोटबंदीचा अनुभव घेतला. माझ्यानंतर अनेक वक्ते बोलणार आहेत, ते त्याच्यावर बोलतील. पण भारतामध्ये अर्थव्यवस्था रसातळाला जाण्याची सुरुवात नोटबंदीमुळे सुरू झाली. दुसऱ्या बाजूने मित्रांनो जीएसटी सारखा कर आला. जीएसटीची अंमलबजावणी चुकीच्या माध्यमातून झाली आणि भारतातल्या व्यापाऱ्यांना पहिल्यांदा कळलं की आपण चुकीचं सरकार देशात निवडून आणण्यासाठी मागच्या वेळी मदत केली. मेक इन इंडिया आणि मेक इन महाराष्ट्र दोन कार्यक्रम नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांचे. आम्ही मागच्या वेळी चांदा टू बांदा कार्यक्रमासाठी फिरलो संघर्ष यात्रेत. प्रत्येक जिल्ह्यात विचारत होतो काही नवा कारखाना आला का? प्रत्येक जिल्ह्यात तरुण आम्हाला सांगत होते नवा कारखाना आलेला नाही, आहे तेच कारखाने बंद पडायला लागले. आणि म्हणून मित्रांनो या देशाची आर्थिक परिस्थिती आर्थिक संकटात यायला लागली आहे. महाराष्ट्र राज्य देखील आर्थिक संकटात येईल याच्यासारखी पावलं उचलण्याचं काम देवेंद्र फडणवीसांचं सरकार करायला लागले. खरं म्हणजे आज आपण थोडंसं बारकाईनं बघितलं तर मागच्या आठवा दिवस आहे, आमच्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये, सभांमध्ये सगळ्यात जास्त गर्दी मराठवाड्यामध्ये तरुणांची दिसायला लागली. का दिसायला लागली आहे? तर दोन कोटी लोकांना रोजगार दरवर्षी देण्याची घोषणा नरेंद्र मोदींनी केली. रोजगार नवा तर निर्माण झालाच नाही, पण असंघटित वर्गाचा रोजगार भारतातला मित्रांनो कमी झाला आणि म्हणून त्याचा दुष्परिणाम सामान्य गोरगरीब माणसांच्या घरादारावर झालेला आहे. आणि म्हणून नोटबंदी असेल, जीएसटी असेल, आणखीन अनेक पुढच्या काळात पुढच्या वर्षभरात हे सरकार निर्णय घेणार आहे. कारण आजच सकाळी डावोस नावाच्या ठिकाणी या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की माझ्या देशात या, मी तुम्हाला सगळा रेड टेपिझम काढून टाकतो, लाल पायघड्या घालतो, परंतु माझ्या देशात या. अहो, तुम्ही मेक इन इंडियामध्ये तीस लाख कोटीची गुंतवणूक येणार असं देशात जाहीर केलंय. महाराष्ट्रात आठ लाख कोटीची गुंतवणूक येणार असं तुम्ही जाहीर केलंय. मग डावोसला जाऊन आणखीन उद्योगपतींना, या ठिकाणी जे उद्योगपती मित्र आहेत त्यांचे, मग अंबानी असतील, आणखीन कोणी अडाणी असतील, तर त्यांच्याबरोबरचे फोटो राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे आणि पंतप्रधानांचे आता प्रकाशित व्हायला लागले आहेत. आज सकाळ आम्ही देवेंद्र फडणवीसांचा आणि अंबानीचा फोटो एकत्रित बघितला डावोसच्या थंडीत कुडकुडताना. महाराष्ट्रामध्ये आम्हाला तक्रार नाही, पण या महाराष्ट्रामध्ये नवा रोजगार निर्माण करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करावेत आणि महाराष्ट्रात नवी गुंतवणूक यावी ही भूमिका आपण जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रात एकही नवा कारखाना का आला नाही याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आपण मनमोहन सिंग होते त्यावेळी म्हणायचो मौनी बाबा, सगळे आमच्या मनमोहन सिंगांना म्हणायचे हे काय बोलतच नाही, सगळ्यांनी त्यांना हिनवलं मौनी बाबा म्हणून. पण सत्तेत आल्यानंतर नरेंद्र मोदींनी आजपर्यंत एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही. मीडियाला फेक आहे मीडिया असं म्हणणारा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष ट्रम्प देखील पत्रकार परिषद घेतो, पण नरेंद्र मोदी समोर पत्रकारांना बसून पाहिजे त्या प्रश्नाला उत्तर द्या, उत्तर देतो असं सांगण्याची ताकद दाखवत नाही. फक्त सोयीचे प्रश्न विचारणाऱ्या, आपल्या मित्र असणाऱ्या, आपल्याला मदत करणाऱ्या अशाच माणसाच्या समोर बसून एखादी मुलाखत देतात आणि सांगतात मी या देशात काय काय केले. तोही समोर बसलेला माणूस घाबरत घाबरत त्याला विचारतो, पंतप्रधानांना विचारतो आणि असे प्रश्न विचारतो की ज्यातून पंतप्रधानांना त्यांच्या सोयीचं बोलता येईल. आपण टीव्ही बघायला लागलोय, काल एक मुलाखत परवा झाली, चार दिवसापूर्वी एक मुलाखत झाली. या देशामध्ये पंतप्रधानांनी महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये कुठल्याही पत्रकारांच्या समूहासमोर जाऊन आपली पत्रकार परिषद घेऊन आजपर्यंत दाखवलेली नाही. या देशात फार तत्वज्ञान आणि विद्वान माणसं मंत्री करण्यात आलेली आहेत. आमच्या महाराष्ट्रात एक पोलीस अधिकारी होते, सत्यपाल सिंह, पुण्याचे कमिशनर होते मला वाटतं ते, पुण्यात मुंबईत होते, नागपूरला होते. या देशामध्ये आता हे मंत्री झालेली लोक या देशाची जगाची उत्पत्ती कशी झाली, या पृथ्वीवर माणूस कसा तयार झाला, या पृथ्वीवर माणसांची प्रगती कशी झाली याच्यावर अनेक सिद्धांत मांडण्यात आलेले आणि त्या अनेक सिद्धांतामध्ये डार्विनचा सिद्धांत हा जगमान्य झालेला आहे. आज नाही कितीतरी दशकात डार्विनचा सिद्धांत मान्य झालेला आहे. या सत्यपाल सिंह महाराज आहेत, मानव संसाधन विकास राज्यमंत्री आहेत हे महाराज, यांनी सांगितलं की डार्विनची थिअरी वैज्ञानिक दृष्ट्या चुकीची आहे, माकडाचा प्रगती होऊन त्याचा मानव झालेला आहे, हे जे डार्विन म्हणतोय ते साफ झूट आहे, कुणी काय बघितलेलं नाही काय नाही, आणि माझा त्याला विरोध आहे. या जगाच्या पाठीवर अर्थतज्ञ, शास्त्रज्ञ एखादा थिअरी मांडण्याचा प्रयत्न करून ती जगमान्य झाल्यावर ती खोटी ठरवण्याचा अधिकार आजकाल मंत्री झालेले, ज्यांनी पोलिसांचा पगार आयुष्यभर घेतलेला आहे आणि रिटायरमेंटच्या आधी पलीकडे सरकून मंत्री झालेले, जर शास्त्रज्ञांना खोटं ठरवायला लागले तर तुमच्या आमच्या समोर अरिष्ट किती मोठं आहे हे मित्रांनो आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आज आपण या ठिकाणी फार मोठ्या संख्येने विजयरावांच्या विनंतीला मान देऊन आमच्या या hallabol या सभेला आलाय. आपल्या राज्यामध्ये एक गिरीश बापट नावाचे मंत्री आहेत आणि दुसरे पुण्याचे तुमचे बापट साहेब, त्यांनी काय सांगितलं, त्यांनी काही दिवसापूर्वी आमचा हल्ला बोलचा कार्यक्रम सुरू झाल्यावर आणि आमच्या धनंजय मुंडेंची भाषणं ऐकायला लागल्यावर ते म्हटले, काय सांगावं, आत्ता काय असेल ते बोला, पुढं आपलं सरकार येणार की नाही आम्हाला काय माहित नाही. राज्याच्या मंत्रिमंडळातला एक पुण्यात बसलेला मंत्री महाराष्ट्रात पुन्हा माझं सरकार येणार नाही, काय असेल ते आत्ताच काम करून घ्या, उद्याचं कुणी बघितलेलं नाही, माझं सरकार उद्या येणार नाही, असं जर महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातला एक ज्येष्ठ मंत्री जर सांगत असेल तर तुम्ही महाराष्ट्राची मानसिकता किती बदललेली आहे हे लक्षात घ्या. त्यांचं काय आहे, ते पुण्यातले आहेत म्हणून मी जास्त बोलत नाही दादा, तुमच्या सतत आसपास असतात, दिलीपरावांच्या असतात.
पण एका शाळेतल्या कॉलेजच्या मुलींच्या समोर त्यांनी परवा म्हटलं, काय बोलावं, तरुण मुली आहेत त्यांच्या समोर काय बोलावं, आम्हालाही बोलायला जरा शरम वाटते म्हणून मी त्याचा उल्लेख करत नाही. पण आपण काय बोलावं आणि काय नाही याची काही मर्यादाच ठेवलेली नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी या सगळ्या सरकारला घरी घालवण्यासाठी एकसंघपणाने भूमिका निश्चित करण्याची गरज आहे. आपण विजयराव भांबळेंच्या मागं कायम राहिलेला, या तरुण नेत्याच्या मागं आपण एवढ्या हिमतीनं आणि ताकदीनं राहिलेला की विजयराव भांबळेंना बघून आणि त्यांची ताकद बघून या भागातल्या भ्रष्टाचारी लोकांनी आपले पक्ष बदलले, पक्ष बदलले. आता भारतीय जनता पक्षाचा शेवटचा मुद्दा सांगतो आणि माझं भाषण बंद करतो. यांचा पक्ष एवढा एवढा, परत निवडणुका झाल्या तर एकशे तेवीसशे साठ नाही तर पन्नास येणार. आणि म्हणून या भारतीय जनता पक्षाला दिसेल त्याला पक्षात घ्यायची सवय लागलेली आहे. नारायण राणेंना घेतलं त्याच्यावर मी बोलत नाही, दादा बोलले तर बोलतील. काही विषय मागे ठेवले पाहिजेत आणि ते चांगले सांगतील माझ्यापेक्षा. पण आपल्या भागातल्या माणसाला घेताना या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या भागातल्या पुढाऱ्याचं सगळं भ्रष्टाचाराचं प्रकरण कुणी काढलं माहितीये? देवेंद्र फडणवीसांनी काढलं. विधानसभेत विरोधी पक्षात असताना हे भ्रष्टाचारी आहेत सांगणारे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना काही महिन्यापूर्वी सन्मानाने आपल्या पक्षात घेतलं. मी विधानसभेत म्हटलं, अहो जनाची नाही मनाची तर बाळगा, कुणाला घेताय, काय चाललंय काय? पवित्र कसे होतील? देवेंद्र फडणवीसांनी शिंपडलं म्हणून पवित्र झाले तुम्हाला कुणी सांगितलं? पण महाराष्ट्रामध्ये याच भागात नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळे गुन्हे असणारे, वेगवेगळ्या भ्रष्टाचारात अडकलेले, वेगवेगळे उद्योग करणारी माणसं सत्तेच्या विरोधात गेलो तर आपल्याला त्रास होईल म्हणून नाईलाजाने नाक तो मुठीत धरून त्यांच्या दारात जाऊन बसायला लागलेले आहेत. मला काही देऊ नका पण माझ्या अंगावर येऊ नका, आम्हाला तुमच्या पक्षात घ्या म्हणून सांगणारी जात महाराष्ट्रात सूर्याजी पिसाळाची आहे, हे मित्रांनो कधी विसरू नका. आणि म्हणून आपल्या सर्वांनी ताकदीने विजयराव भांबळेच्या मागे राहा.
वर्ष सव्वा वर्षाचा कालखंड आहे. वर्ष सव्वा वर्षाच्या कालखंडात अनेक लोक येतील. खोट्या घोषणा करणं हे सरकारचं प्रथम कर्तव्य आहे. आजपर्यंतच्या केलेल्या घोषणांची बेरीज एक दहा वेळा बजेट मांडलं तरी ह्यांना पूर्ण करता येणार नाही, एवढ्या घोषणा या देवेंद्र आणि नरेंद्र फड नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, उद्याच्या काळात अनेक लोक अनेक पद्धतीनं तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं सांगायचा प्रयत्न करतील, पण तुम्ही तुमचं हे तरुण नेतृत्व जपलं पाहिजे. नेतृत्व आपोआप तयार होत नाही. मतदारसंघामध्ये पाच पाच सहा सहा वेळा दिलीप वळसे पाटील असतील, अजितदादा असतील, सगळे निवडून आले, कारण त्यांच्या मतदारसंघाने त्यांचं नेतृत्व तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आणि नेतृत्व जपल्याशिवाय मोठं होत नाही. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना सेलूकरांना विनंती आहे की आपल्या या नेत्याला जपा, ताकदीनं या जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवण्यासाठी त्यांना मोकळीक द्या आणि या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा पूर्ण ताकदीनं फडकेल याची काळजी आपण सगळ्यांनी घ्या, एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. धन्यवाद.